श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपले YM3 CLASSES ह्या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राचा भूगोल यातील महत्त्वाचे प्रश्न याचा अभ्यास करणार आहोत. या व्हिडिओमध्ये 1 ते 20 प्रश्न मी लिहिलेले आहेत, त्याचे आपण आज उत्तर पाहणार आहोत. चला तर वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. महाराष्ट्राचा भूगोल महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्याची किती प्रशासकीय विभागात विभागणी झाली आहे? महाराष्ट्र राज्याची 6 प्रशासकीय विभागात विभागणी झाली आहे. प्रश्न दुसरा, मांजरा पठार कोठे आहे? तर मांजरा पठार हे मराठवाडा येथे आहे. प्रश्न तिसरा, सर्वाधिक पावसाची नोंद कोणत्या केंद्रावर होते? सर्वाधिक पावसाची नोंद ही वेंगुर्ला येथे होते. प्रश्न चौथा, कोणत्या जिल्ह्यात कमी वनक्षेत्र आहे? तर लातूर या जिल्ह्यामध्ये कमी वनक्षेत्र आहे. पुढील प्रश्न, गोदावरी व भीमा नद्यांची खोरी कोणत्या पर्वतरांगेने वेगळी झाली? गोदावरी व भीमा नद्यांची खोरी हरिश्चंद्र बालाघाट या पर्वतरांगेने वेगळी झालेली आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात 40% साठा कोणत्या खनिजाचा आहे? तर महाराष्ट्रामध्ये मॅंगनीज या खनिजाचा 40% साठा आहे. प्रश्न पुढचा, नारळ लागवड सर्वात जास्त कोठे होते? तर नारळ लागवड ही सर्वात जास्त सिंधुदुर्गमध्ये होते. पुढील प्रश्न, पश्चिम घाटातील महत्त्वाची खिंड कोकण व देशांना जोडते तिचे नाव काय? तर पश्चिम घाटातील महत्त्वाची खिंड कोकण व देशांना जोडते तिचं नाव आहे आंबोली घाट.
पुढील प्रश्न, महाराष्ट्राला कोणत्या वाऱ्यांपासून पाऊस मिळतो? तर महाराष्ट्राला मान्सून वारे यापासून पाऊस मिळतो. पुढील प्रश्न, 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रात किती जिल्हे होते? 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रात 26 जिल्हे होते. 26. पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? तर महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर सातपुडा ही पर्वतरांग आहे. सातपुडा. पुढील प्रश्न, अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर कोणते? तर अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर हे वैराट हे आहे, वैराट. पुढील प्रश्न, कोकणचे हवामान कसे असते? तर कोकणचे हवामान हे नेहमी सम असते. पुढील प्रश्न, महाराष्ट्रास किती किलोमीटर लांबीचा सागरी किनारा लाभला आहे? तर महाराष्ट्रास 720 किलोमीटर लांबीचा सागरी किनारा लाभला आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी प्रणाली तिचे नाव काय? तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी प्रणाली ही गोदावरी आहे. पुढील प्रश्न, कृष्णा व भीमा नद्यांचा जलविभाजक कोणती डोंगररांग आहे? तर कृष्णा व भीमा नद्यांचा विभाजक ही शंभू महादेव ही डोंगररांग आहे, शंभू महादेव. पुढील प्रश्न, सातपुडा पर्वतरांगेतील थंड हवेचे ठिकाण कोणते? तर सातपुडा पर्वतरांगेतील थंड हवेचे ठिकाण आहे चिखलदरा. हे सातपुडा रांगेतील थंड हवेचे ठिकाण आहे. पुढील प्रश्न, नैऋत्य मान्सून कालखंडात महाराष्ट्रात कोणता पाऊस पडतो? तर नैऋत्य मान्सून कालखंडात महाराष्ट्रात प्रतिरोध नावाचा प्रकारचा पाऊस पडतो, प्रतिरोध प्रकारचा पाऊस. पुढील प्रश्न, तळी व तलावांचा जिल्हा म्हणून कोणाची ओळख आहे? तर तळी व तलावांचा जिल्हा म्हणून भंडारा जिल्हा याची ओळख आहे. याला तळी व तलावांचा जिल्हा म्हणून ओळखतात. पुढील प्रश्न, कोयना धरणातील जलाशयाचे नाव काय? तर कोयना धरणातील जलाशयाचे नाव आहे शिवसागर.
अशा प्रकारे आज आपण महाराष्ट्राचा भूगोल यामधील 20 महत्त्वाचे प्रश्न पाहिले. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या YM3 CLASSES ह्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेल प्रेस करून ऑल ह्या बटनावरती क्लिक करा. Thank you.